मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा वाडी वस्तीमध्ये खास फार्म हाऊससाठी किंवा एक कोकणी वाडी, कोकणी बाग बनवण्यासाठी, फळबाग बनवण्यासाठी पूर्ण मातीचा प्लॉट या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar हे आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व property चे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व property चे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला खास करून मुख्यतः रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर सुंदर शेतजमिनी पाहायला मिळतात. तसेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुम्हाला दाखवत असतो. तसेच पूर्ण व्यवहार हे पारदर्शक आणि स्वच्छ या ठिकाणी केले जातात आणि पूर्ण property ची माहिती या ठिकाणी तुम्ही आम्हाला कॉल केल्यास तुम्हाला सटीक आणि खरी या ठिकाणी पुरवली जाते. तर मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा या ठिकाणी पूर्ण भरवाडी वस्तीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. या ठिकाणी फार्म हाऊस बनवण्यासाठी सुंदर असा हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. काहीसा टेबल, काहीसा थोडा सरकता हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. आजच्या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या आपल्या प्लॉटला जो छोटा लागून ओढा आहे त्याला बारमाही या ठिकाणी झऱ्याचं पाणी हे वाहत असतं. झऱ्याचं पाणी उपलब्ध असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी अंतर्गत पिकंही या प्लॉटमध्ये घेऊ शकता. मातीचा, प्युअर मातीचा हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतोय. मुख्य डांबरी रस्त्यापासून आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी अधिकृत रस्ता मिळणार आहे. फक्त साधारणतः 10 ते 20 मीटरचा हा रस्ता या ठिकाणी प्लॉटला तोही अधिकृत या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी property तुम्हाला वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी लाईट कनेक्शनही जवळपास उपलब्ध आहे. लाईट, पाणी, रस्ता ह्या तिन्ही मूलभूत गरजा या ठिकाणी तुमच्या पूर्ण होणार आहेत. तसेच तुम्ही या ठिकाणी आंबा, काजू, नारळ, फणस, कोकम, सुपारी इत्यादी फळबाग या ठिकाणी फुलवू शकता. असा हा प्लॉट आहे. पूर्ण कोकणी फळबाग फुलवण्यासाठी लाल मातीचा सुंदर असा हा प्लॉट तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला मुंबई गोवा हायवे फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. कनेक्टिव्हिटी या ठिकाणी सुंदर प्रकारची आहे. तुम्ही सहजरित्या ह्या प्लॉटवर येऊ शकता. मित्रांनो, पूर्ण वाडी वस्तीमध्ये तुम्ही प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या या प्लॉटचं क्षेत्रफळ हे 6.5 एकर आहे आणि तुम्हाला परवडणाऱ्या रेटमध्ये हा प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे.
मित्रांनो, आजच्या आपल्या या शेतजमिनीचा तुम्ही सातबाऱ्याचा विचार केला तर सातबारा आपला हा वर्ग 1चा म्हणजे टायटल क्लिअर हा सातबारा आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही shetjamin तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बहुतांश भाग हा तुम्हाला या ठिकाणी पूर्ण मातीचा भाग मिळणार आहे. वाडी वस्तीजवळ आणि वाडी वस्तीला लागून हा प्लॉट मिळणार आहे. तुम्ही फार्म हाऊससाठी जर वाडी वस्तीत प्लॉट शोधत असाल तर नक्कीच प्लॉटचा या उपयोग करू शकता. तसेच समोर तुम्ही हा जो ओढा पाहता हा बारमाही या ठिकाणी वाहत असतो. याचं पाणी तुम्ही या पाण्याचा वापर करून अंतर्गत पिकांसाठी वापरू शकता. तसेच तुम्ही याच्या प्लॉटला बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला 30-40 फुटावर हमखास पाणी मिळणार आहे. तसेच लाईट कनेक्शन ही वाडी वस्तीजवळ असल्यामुळे त्या प्लॉटपासून जवळपास तुम्हाला मिळणार आहे. इतर खर्च हा कमी आहे. डांबरी रस्त्यापासून फक्त 10 ते 20 मीटरचा रस्ता हा अधिकृत या ठिकाणी मालक तुम्हाला या ठिकाणी देणार आहेत. तसेच वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी शेतमजूर आजच्या प्लॉटमध्ये मिळू शकतात. तसेच तुम्हाला राहण्यासाठी 12ही महिने या प्लॉटमध्ये राहण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही. अतिशय सुंदर प्लॉट आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. आजूबाजूचा परिसर सुंदर आहे. लोकही या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मदत करतील. अशा प्रकारची हा समाजव्यवस्था असणारी कोकणातली तुम्हाला लोकवस्ती पाहायला मिळेल. मित्रांनो, आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिकची माहिती या प्लॉटबद्दल मिळवू शकता. तसेच तुम्हाला व्हिजिट द्यायचं असेल तर नक्कीच आम्हाला कॉल करून 3-4 दिवस अगोदर तुम्हाला या ठिकाणी कळवावं लागेल. तसं तुम्हाला नियोजन करून हा प्लॉट आम्ही दाखवू. मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट या ठिकाणी तुमच्यासाठी खास फार्म हाऊससाठी उपलब्ध झाला आहे. थोडा सरकता, थोडा टेबल असा मिक्स भाग असणारा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. प्युअर पूर्ण हा लाल मातीचा प्लॉट तुम्हाला सलग 6.5 एकरचा हा प्लॉट मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या प्लॉटच्या किमतीचा विचार केला तर आजच्या पूर्ण ह्या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी 42 लाख रुपये सांगितले आहे. पूर्ण 6.5 एकर या क्षेत्रफलाची किंमत या ठिकाणी 42 लाख रुपये सांगितले आहे. तर नक्कीच परवडणाऱ्या रेटमध्ये हा प्लॉट तुम्हाला मिळतोय. वाडीवस्तीमध्ये हा प्लॉट तुम्हाला मिळतोय. वाडीवस्तीमध्ये असा सुंदर प्लॉट शोधत असाल तर नक्कीच लवकरात लवकर या प्लॉटला भेट द्या. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा. आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांना अशा सुंदर सुंदर property आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील. त्यांना आवडल्यास ते या ठिकाणी व्हिजिट करू शकतात आणि पेपर व्हेरीफाय करून परचेसही करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर property घेऊन खास तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.